सुर्यमुखी श्रीदत्त प्रतिष्ठान एकता तरुण मित्र मंडळ जामले प्लाॅट केशवनगर मुंढवा येथे गेले सतरा वर्ष दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते. त्यामध्ये दत्त अभिषेक, होम हवन, गुरुचरित्र पारायण, भजन, प्रवचन असे इत्यादी कार्यक्रम करून दत्त जन्म सोहळा उत्साहात साजरा केला जातो. यामध्ये खास बालकलाकारांनी तबला व सुरेख गायन करून या जयंतीची शोभा वाढवली. सकाळपासून महिलांनी या दत्त जयंतीला हजेरी लावली होती. त्यामध्ये महिलांनी पारायण, गुरुचरित्राचे वाचन केले. त्यानंतर महिलांनी दत्त जन्म पाळणा व दत्ताची आरती केली.
दत्त जयंती या ठिकाणी साजरी होत आहे. मी या दत्त ज जयंती सोहळ्यासाठी गेल्या सात वर्षापासून या भागामध्ये येतो. या एकता तरुण मित्र मंडळाच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं मोठ्या उत्साहामध्ये दत्त महाराजांची पूजा अर्चना, त्याचबरोबर भजन संगीत या त्याबरोबर महाप्रसादाचं कार्यक्रमाचं आयोजन दरवर्षी या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट आणि नियोजनबद्ध या ठिकाणी केलं जातं. त्याबद्दल या एकता तरुण मित्र मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांचं या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो आणि गुरुचरणी मी प्रार्थना करतो, हे देवा, या महाराष्ट्रामध्ये किंवा पूर्ण देशामध्ये करोनाची जी महामारी सुरू झालेली आहे यातून सर्वांना लवकर मुक्तता मिळावी आणि सर्वसामान्यांचं जनजीवन पूर्व पद्धतीने सुरू व्हावं अशी मी दत्त दत्त मंदिराचरणी दत्त महाराजांचरणी प्रार्थना करतो आणि सर्व भाविकांना या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून दत्त जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
तसेच सुर्यमुखी श्री दत्त प्रतिष्ठानच्या वतीने वर्षभर सामाजिक कार्यक्रम राबवले जातात. या कार्यक्रमात सर्वांचे सहकार्य लाभते. यावेळी आलेल्या सर्व मान्यवरांचे प्रतिष्ठानच्या वतीने सत्कार करण्यात आले. तसेच यावेळी सर्व वर्गणीदार, हितचिंतक, मार्गदर्शक यांचे आभार मानण्यात आले. प्रतिष्ठान व मंडळाचे सर्व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. त्यामध्ये संतोष जकाते, राहुल बामणे, संतोष शिंदे, जयदीप पिसाळ, राहुल मोरबाळे, गजानन राणे, अजित गुजर, रमेश शिंदे, कुमार नायडू, सुभाष काळे, धनंजय पाटमासे, राहुल गौड, निलेश थोरात, सुनील शिंदे, मंगेश जाधव, श्रीकांत भाग्यवंत, रतनकुमार सोनवणे, राजन कासार, अतुल बामणे, प्रकाश शिंदे, राहुल भोसले, निळकंठ माणिक शेट्टी, सुनील सोनगोजी, श्रीशैल हिरमुखे, सुभाष बांदल, संतोष शेंडकर, प्रकाश यादव, प्रकाश देसाई, राहुल देसाई, अभिषेक येवले, शशिकांत जामले हे सर्व उपस्थित होते.
केशवनगर परिसरामध्ये गेले सतरा वर्ष अखिल एकता मित्र मंडळाच्या वतीने या भागामध्ये, केशवनगर भागामध्ये दत्त जयंतीचा उत्सव मोठ्या प्रमाणामध्ये केशवनगरचे सर्व एकता मित्र मंडळाचे सर्व कार्यकर्ते, येथील सर्व नागरिक खे खऱ्या अर्थाने सतरा वर्ष दत्त जयंती साजरी करून येथील सर्व समाजाला एकत्र आणण्याचं काम खऱ्या अर्थाने ते करीत असतात. मी गेले दहा ते पंधरा वर्ष झालं सातत्याने केशवनगर परिसरामध्ये दत्त जयंतीच्या सोहळ्याच्या निमित्ताने येत असताना खऱ्या अर्थाने अनेक नागरिकांना दत्त सोहळ्याच्या जयंतीच्या निमित्तानं सात ते आठ हजार लोकांचं अन्नदान या ठिकाणी केलं जात होतं. परंतु गेले दोन वर्ष पूर्ण जगावर, देशावर कोरोनाचं महासंकट असल्यामुळे गेले दोन वर्ष या ठिकाणी आपल्या सर्वांना एकत्र येत येता येत नव्हतं. परंतु आता कोविडचा प्रमाण कुठं थोडंफार कमी झाल्यामुळे आज संपूर्ण पुणे शहरात फिरत असताना आज संपूर्ण पुणे शहरामध्ये दत्त जयंती फार मोठ्या उत्साहाने साजरी होत आहे. त्याच धर्तीवर आज केशवनगर परिसरामध्ये बी दत्त जयंती सोहळा अतिशय चांगल्या पद्धतीने होत आहे. मी मनापासून एकता मित्रमंडळाचे सर्व कार्यकर्त्यांना दत्त जयंतीच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काळामध्ये हे दत्त जयंतीचा महोत्सव असाच तुम्ही पुढं या केशवनगर परिसरामध्ये चालू ठेवा आणि आपल्या मंडळाच्या माध्यमातून सामाजिक आसन, धार्मिक आसन, विविध उपक्रम आपण या दत्त जयंतीच्या निमित्तानं राबवाव्यात. मी दत्तचरणी प्रार्थना करतो की आपल्याला सर्वांना उदंड आयुष्य, उत्तम आरोग्य, धनसंपत्ती लाभो अशी दत्तचरणी प्रार्थना करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
जयंतीच्या निमित्ताने आमचा सूर्यमुखी दत्त प्रतिष्ठान आणि एकता तरुण मित्र मंडळ अठरा वर्षाची दत्त जयंती साजरी करत आहे. ही साजरी करण्याच्या मागं या आमच्याबरोबर आमचे सहकारी मित्र आणि याबरोबर जे दत्त भक्त आहेत आणि जे आम्हाला वेळोवेळी सहकार्य सोबत आणि पाठीमागून सुद्धा सहकार्य करतात, यांच्यामुळे आज एवढी दत्त जयंती मोठी होत आहे. सुरुवातीला पहिल्या वर्षी आम्ही फक्त पंचवीस किलो तांदूळ पासून सुरुवात आणि अन्नदान चालू केलं होतं. ज्यावेळेस प्रतिष्ठानची स्थापना झाली त्यावेळेस फक्त पंचवीस किलो तांदूळ आम्ही शिजायला घालून भक्तांना अन्नदान केलं. पण आज तेच चारशे किलो तांदूळ म्हणजे जवळजवळ सात ते आठ हजार दत्तभक्त हे दरवर्षी अन्नदान करून जातात. हे सर्व प्रतिष्ठानचे जे कार्यकर्ते हे सर्वांच्या सहकार्याने आणि जे आम्हाला जे सर्व सहकार्य करतात त्यांच्या सहकार्याने आमची आम्ही आज इथपर्यंत मोठं पाऊल टाकले आहे. तर हे दत्त जयंती आम्हाला प्रत्येक वेळी सर्वांनी आम्हाला असेच सहकार्य करावे, या आम्ही अशीच सहकार दत्त जयंती अशीच दरवर्षी साजरी करू.